फराळ. त्या दिवशी मला एका अनोळखी माणसाचा फोन आला. सर, तुम्ही मला ओळखत नाही, पण मी तुम्हाला ओळखतोय. माझं गाव चिखली. व्हॉट्सअप आणि फेसबुकवर मी तुमच्या कथा नेहमी वाचतोय. तुम्हाला मी भेटायला येऊ शकतो काय? त्यानं विनंती केली. हो हो, तुम्ही केव्हाही भेटायला येऊ शकताय, मी म्हणालो. मी रविवारी सकाळी येतो. मला तुमच्याकडून आरोग्य संगीताचं मार्गदर्शन हवं आहे, तो म्हणाला. अवश्य या, असं म्हणून मी फोन बंद केला. रविवारी सकाळी तो आला. काळी पॅन्ट, इन केलेला पांढरा शर्ट, बहुधा कुठल्या तरी कंपनीमध्ये सर्व्हिस करीत असावा. या, मी त्याचे स्वागत केले. त्याला पाणी दिलं. आम्ही अर्धा तास एकमेकाशी बोललो. दिवाळी असल्यामुळं आमच्या मॅडमने त्याला फराळ दिला. आमच्याकडं ताटातून फराळ देताना आम्ही भरपूर असा फराळ देतोय. म्हणजे 2-3 लाडू, चिवडा, शेव, 4-5 करंज्या, 2-3 चकल्या वगैरे. लोक दिवाळीमध्ये फक्त चिवड्याला स्पर्श करतात आणि फराळ लई झाला, बास करा असं म्हणतात. तो फराळ आत आणून होता तसा डब्यात भरून ठेवावा लागतोय. पण त्या दिवशी वेगळीच घटना घडली. त्या माणसानं फराळ खाऊन झाल्यावर आमच्याकडं एक कॅरी बॅग देता काय अशी मागणी केली. कॅरी बॅग कशाला, आम्ही विचारलं. हा उरलेला फराळ मी घरी घेऊन जाणार आहे, तो म्हणाला. आम्ही त्याला नाईलाजानं कॅरी बॅग दिली. निर्लज्जपणे त्यानं कॅरी बॅगमध्ये 3 लाडू, 4 करंज्या, 3 चकल्या, शेव आणि चिवडा सर्व भरून घेतला आणि म्हणाला, सर परत येतो मी, असं म्हणून निघून गेला. तात्पर्य काय, आता तुम्हीच सांगा की.